हे चटणीमध्ये ओतून घेऊया.
नमस्कार, Yogita home foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी लाल टोमॅटो आणि पिकलेल्या लाल मिरच्यांचा ठेसा झणझणीत चटणी बनवणार आहोत. बनवायला घेऊया.
तर चटणी बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे इथं एक किलोभर लाल टोमॅटो घेतलेले आहेत, त्याचसोबत घेतलेला आहे अशा प्रकारचे पिकलेल्या मिरच्या आणि दोन लिंबू कट करून घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे एक गड्डा, दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्याचसोबत चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण. तर हे टोमॅटो आपण आता शिजवून घेऊया एक दहा ते पंधरा मिनिट पाण्यामध्ये. याची साल काढून घेऊया वरची. टोमॅटो बुडेल इतका आपण पाणी टाकलेलं आहे आणि हे टोमॅटो शिजवून घेऊया. तर गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी ओतून तर हे टोमॅटो आपण शिजवून घेऊया. तर इथं ठेवलेला आहे पॅन, तर यामध्ये आपण पिकलेल्या मिरच्या टाकून घेऊया. हलकंसं भाजून घेऊया आपण ह्या मिरच्या, काळपट करायचं नाही आपल्याला. तर यामध्ये थोडंसं आपण तेल टाकलेलं आहे, पॅनमध्ये आधीच थोडंसं तेल होतं, तर त्याच तेलामध्ये या मिरच्या आपण हलक्याशा भाजून घेऊया. याला काळपट डाग पाडायचे नाहीत, एक दोन मिनिटच आपण ह्या मिरच्या भाजून घेऊ. मिरची भाजले कशी ओळखायची, तर या मिरच्यांना असे पांढरे पांढरे डाग पडतात, असे पांढरे पांढरे चटके बसतात, त्याला डाग पडतात, तेव्हा ओळखायची की आपली मिरची भाजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता असे असे डाग पडलेले आहेत पांढरे पांढरे मिरच्यांना. या मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत, काढून घेऊया आणि बाकीच्या मिरच्या अशाच प्रकारे भाजून घेऊ. बाकीच्या राहिलेल्या मिरच्या ते पण भाजून घेऊया हलकंसं. तर या पण मिरच्या आपल्या भाजून होत आलेल्या आहेत, काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. गॅस बंद करू आणि टोमॅटो शिजवून घेऊया आपण आता. तर इथे छान अशी टोमॅटोला आपल्या उकळी येत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. फिरवून घेऊया थोडासा टोमॅटो पाण्यात.
तर तुम्ही बघू शकता इथं मस्त असं आपले टोमॅटो शिजत आलेले आहेत. अशा प्रकारे भेगा पण पडलेल्या आहेत आपल्या टोमॅटोंना. अशा प्रकारे ओळखायचं आता टोमॅटो कसे शिजला आहे ओळखायचं, तर याच्या साली बरोबर निघतात, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे या साली टोमॅटोच्या निघत आहेत आणि आपले टोमॅटो असे मस्त शिजत आलेले आहेत. आपले टोमॅटो मस्त शिजलेले आहेत. थंड करायला ठेवूया, गॅस बंद करूया, काढून घेऊ. तर अशा प्रकारे आपण टोमॅटोची साल सर्व काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इथं घेतलेले आहेत भाजलेल्या मिरच्या. तर आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं मोठंच घेतलेलं आहे, तर यामध्ये या मिरच्या आधी वाटून घेऊया आपण. यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, असंच वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे ही लाल मिरचीचा ठेचा असं जाडसर वाटून घेतलेला आहे. जास्त बारीक पेस्ट करायचे नाही, असंच ठेवायचं. तर आता ही चटणी काढून घेऊया. तर अशा प्रकारे हा ठेचा आपण काढून घेतलेला आहे. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साल काढून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊया आणि वाटून घेऊया मिक्सरला. थोडं थोडं वाटून घेऊया. तर अशा प्रकारे पेस्ट तयार केलेली आहे आपण, कढईमध्ये काढून घेऊया. बाकीचे पण टोमॅटो अशाच प्रकारे वाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपण टोमॅटो मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता याला आपण गॅसवरती ठेवूया. तर इथं आपण गॅस चालू केलेला आहे, टोमॅटो ठेवलेला आहे पेस्ट करून गॅसवरती. आणि यामधलं पाणी आटवून घेऊया आपण आता या टोमॅटोमधलं. यामध्ये पाणी वगैरे काही टाकलेलं नाही, पण टोमॅटो आपण पेस्ट केलेलं आहे त्यामुळं पाणी याचं सुटलेलं आहे. तर हे पाणी सर्व आपण आटवून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता इथं टोमॅटो उकळी आलेली आहे टोमॅटोला. तर आता यामध्ये आपण वाटून घेतलेला ठेचा टाकून घेऊया. सर्व मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेत आहोत, तुम्ही बघू शकता. तर इथेच टाकून घेऊया आपण चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं जास्त घालायचं. मिक्स करून घेऊया. तर इथं ठेवलेला आहे पॅन, तर यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं भरपूर गरम करायचं. एक किलो टोमॅटो आहेत आपले आणि पाव किलोच्या वर मिरच्या आहेत. सव्वाशे ग्राम एवढं आपण तेल घेतलेलं आहे, शंभर ग्राम. तर इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकून घेऊया चमच्याभर. त्याचसोबत टाकून घेऊया लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या. आणि आता करूया गॅस बंद. गॅस बंद केलेला आहे. लसूण कडवून घेऊया मस्त छान असा. तर आता आपल्याला हे चटणीमध्ये ओतून घेऊया. एकदम मस्त असं कडक फोडणी बसलेली आहे. आता घेऊया छान असं फिरवून. इथं टाकून घेऊया दोन चमचे व्हिनेगर, त्याचसोबत टाकून घेऊया दोन लिंबाचा रस. रस पिळून झालेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया.
तर आपण चटणीमध्ये तेल पण ओतून घेतलेलं आहे गरम गरम. सर्व मिक्स करून पण झालेलं आहे. पाच मिनिट बारीक गॅसवरती ठेवायचा. पाच मिनिटांनी गॅस बंद करायचा. तर मस्त इथं आपली झणझणीत टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे आणि पाच मिनिट पण झालेले आहेत. गॅस बंद करूया. तर गॅस बंद केलेला आहे आणि आपण चटणी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपली टोमॅटो आणि लाल मिरच्यांची चटणी तयार झालेली आहे. तर वाटीमध्ये काढून घेऊया. वाटी घेतलेली आहे. तर यामध्ये आपण बनवलेली चटणी काढून घेत आहोत आणि मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे. खायला पण छान लागते, आंबट तिखट अशी चटपटीत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेलाचा कमी वापर करा, मी तर थोडंसं जास्त टाकलेलं आहे. आणि चवीला पण एकदम मस्त आणि छान अशी झालेली आहे. कलर पण मस्त आलेला आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.